नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा ट्रक आहे टाटाचा. त्यांचे ड्रायव्हर आहे ती, त्यांच्यासोबत थोडीशी त्यांची जर्नी कशी राहिली ते पाहणार आहोत आपण. नमस्कार साहेब, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अनंत आप्पासाहेब मोरे.
मोरे काय? राहणार
राहणार अ, ता- तालखेड, तालुका माझगाव, जिल्हा बीड.
तालखेड बीड काय?
हं.
साहेब तुमचं नाव काय?
पुरुषोत्तम भाऊसाहेब कादे, वाघोरा.
राहणार वाघोरा काय? तुमची गाडी आता कुठून आली आपली गाडी?
कोल्हापूर.
कोल्हापूरवर.
होय.
काय आणले गाडीत?
कोल्हापूर इनपुट खाली करून आलो.
काय ती काय असते ती?
इनपुट खाली करून म्हणजे कंपनीचं मटेरियल खाली करून आलो.
खाली करून आलाय का?
हा.
आता कुठं निघालाय?
आता निघलो मुंबईला.
मुंबईला.
होय.
काय आता घेऊन निघालाय?
मुंबई एम टी.
एम टी मुंबई.
होय. हा.
मग आता नुकसानच की, भेटत नाही का इथनं काय?
नाही, नुकसान काहीच नाही.
नसतंय काय?
कंपनीचं अं, भाडं असतं.
भाडं असतंय का?
होय.
अं, आता ड्रायव्हिंग क्षेत्रात तुमची सुरुवात कधी व कशी झाली होती?
आम्ही दोन हजार बारा पासून इकडे आलेलो.
दोन हजार बारा पासून.
होय.
कशी झाली म्हणजे तुम्हाला?
दोन हजार दोन हजार सहाला ड्रायव्हिंग चालू होतं.
हा हा चालू केलं का?
होय.
तुम्हाला कशी आवड निर्- निर्माण झाली आहे?
ही आवड आम्हाला आमची स्वतःच्या गाड्या होत्या, तीन चाकी टेम्पो पासून तर ट्रॅक्टर पर्यंत चालवले गावाकडं.
हा हा कोण कोणत्या होत्या? हा चालवल्या का? आणि मग त्यानंतर इकडे रोड लाईनला कसं?
त्यानंतर इकडं रोडवर आलो इकडं, कारण की आपली पाहुणे होते.
हा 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 इकडे जास्त फायदा आहे असं म्हणते ती बाबा तिकडच्या पेक्षा रोड लाईन लावायचं कसं राहतात पैसे.
पाहुणे म्हणजे चला इकडं. हा हा जास्त. होय होय होय
मग त्या दिवशी मी एका ड्रायव्हर सोबत चर्चा करत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं मला.
होय होय.
साहेब तुमची काय सुरुवात झाली तुमची?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधराला काय? आणि पहिली गाडी कोणती चालवली तुम्ही?
हे पहिली हीच याच गाडीवर ड्रायव्हर झालो आणि हीच गाडी अजूनपर्यंत चालू आहे.
हीच काय? हा अजूनपर्यंत चालवताय का? शिकला पण ह्याच गाडी का?
शिकला पण याच्यावर.
हा. नवीन ड्रायव्हर जर गाडी घ्यायचा विचार करत असेल तर त्याने सेकंड हँड घेतलेली बरे का आपलं त्यांना नवीनच घ्या पहिल्यांदा आपला अंदाज असतो पर्यंत लाईन मध्ये बाबा ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये कसा विषय काय आहे?
सेकंड हँड घेतलेली बरी. होय, अंदाज येऊ. होय.
तुम्ही कोणकोणत्या मालाचे ट्रान्सपोर्ट करता?
गाडीचे स्पेअर पार्ट, जास्तीत जास्त गाडीचे spare part, spare part four wheeler ते टू व्हीलर पासून ते डायरेक्ट मोठ्या गाडीपर्यंत, मोठ्या गाडी चे पार्ट, मोठे मोठे जे पार्ट आहेत पूर्ण जास्त डिलिव्हरी त्याची.
गाडीचे spare spare part काय? हा मोठ्या गाडीपर्यंत सगळं स्पेअर पार्ट. हा ते सगळं का? त्याची जास्त करून
हा, म्हणजे खाण्याचे आयटम कमी तर खाण्याचे आयटम फक्त एकच असतो, मकाचं पीठ.
कमी आहेत काय? मकाचं पीठ काय? कुठं आणताय ती?
चांगली.
इकडून सांगली आणायचं पोर्टला, जे
सांगलीतनं घ्यायचं आणि
स्पोर्ट.
बाहेर देशात जाणार, बाहेर देशात जाणार
बाहेरच्या दिवशी जातोय इथनं. मग आता इथनं तुम्ही कुठं नेणार? मुंबईत.
मुंबई.
मुंबईत ती जहाजानं जाते का कसं?
जहाजन जहाजन.
जहाजन ना?
हम्म.
ती कंटेनरचा बघितला हा असं क्रेन न चालते ना बाबा ती क्रेन न उचलून डायरेक्ट डायरेक्ट जहाज.
हो, करण उचलला डायरेक्ट जहाजांचा.
फक्त तुमचं एकच नाही ते कणसाचं पीठ का अजून असतंय असलं?
नाही,
एकच
नाही तेवढं.
आयटम खायचा आयटम तेवढाच.
आणि हुबळी धारवाड चालतंय तर आपलं हे आचार.
तेवढाच एक काय? हा आचार.
होय.
रोड लाईन कुठली?
आवडतं तर हेच रूट चांगला आहे सध्या.
आमचं हेच हेच रूट हा महाराष्ट्रामध्ये.
हेच का? काय चांगला आहे आपला रस्ता का महाराष्ट्रामध्ये?
होय, महाराष्ट्र, कर्नाटक कर्नाटक कर्नाटक
केरळ बिरळ तिकडे नाही, कर्नाटक, गोवा एक नंबर.
महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा चांगले रूट.
एक नंबर.
हा, माणसं वगैरे
माणसं वगैरे चांगली.
हा, माणसं हे सगळे चांगले भेटले.
चांगले. आता तुम्ही एवढे वर्ष गाडी चालवली दोघांनी पण, मग तुम्हाला कधी वाटलं नाही बाबा आपली गाडी स्वतःची असावी?
गाडीचं काय होतं, एक थोडं नवीन नवीन मार्केटमध्ये येऊपर्यंत थोडी परेशानी वाटते.
हा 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 पर्सन वाटते
हा, पाठीमागून जर सपोर्ट असला का बिनधास्त जावा त्या लाईनमध्ये, पण नवीन घेऊ शकतो, काय अडचण
तर मग काय, हा हा नवीन घेऊ शकतोय. पण कसं आहे आपल्या आता बॅकअप नसल्यामुळे तुम्ही आपलं चाललं आपलं घरचं बघताय तेवढं म्हणून बस.
हाय ते आपलं चांगलं म्हणजे. हा, बरोबर होतं.
ड्रायव्हिंग करताना तुम्हाला कधी ऍक्सिडेंटचा अनुभव आला आहे का?
अनुभव आलाय,
सांगा की स्वतः सोबत आला तुम्ही मगाशी म्हणला तसं कसा झाला होता थोडक्यात सांगा.
स्वतः सोबत आला. कारण की काय झालं, मी पुढे चालू होतो, मागणं एक आला आणि डायरेक्ट ठोकला ठोकला.
हा, तुम्हाला ठोकलं, तुमची काही चूक नसताना मग ब्रेकच लागला नाही.
नाही चूक नसता, त्याला ब्रेकच नाही लागला. होय,
फोर व्हीलर वाला होता का
आपल्या पिकअप आला होता.
पिकअप वाला होता?
होय, त्याला नाही लागलं, त्याचं थोडं दबलं, पण आमची गाडी खाली गेली आणि पलटी झाली.
मग त्याला लय लागला असं, तुम्हाला नाही ना? हा होय, मग तुम्हाला लागलं होतं का?
हा, मग लागलं होतं.
केवढं लागलं? मोठं लागलं होतं.
हा,
मग लगेच कसं काय मदत केली का लोकांनी?
मदत केली ना लोकांनी, आली अहो हो करते,
लोकांनी केली. ड्रायव्हर लोक करतात ना, मला म्हणले आपले जर कुठं दिसलं वाटलं तर ड्रायव्हर तुमच्यातले तुमच्यात आपले लगेच दिसलं की बाबा करतात.
थांबते थांब, मदत करते ड्रायव्हर लोक. होय होय,
मग बघितलाय का तुम्ही समोर समोर?
हा, समोर समोर बघितलं ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स
कुठला सांगू शकता का? हा, कसा झाला होता सांगा.
ट्रॅव्हल्स म्हणजे असं पाठीमागून फुल स्पीड मध्ये आलता आणि पुढे जाऊन म्हणजे त्या साईडने आलेल्या टँकरला ह्यो त्या साईडवाला इकडे आला आणि ह्यो त्याला धडकला डायरेक्ट.
हा हा धडकला. हा, मग दिसत नव्हतं होय त्याला कुठनं गाडी आलेली दिसत.
म्हणजे अचानक आली ना, डायरेक्ट डिवायडर अलीकडली.
हा हा होय, हा हा मग डायरेक्ट हा
तो ड्रायव्हर झोपीत असावा पुढचा, तो अलीकडे आल्यामुळे हे डायरेक्ट गेला. त्यांनी गाडी वर टाकला काढली, त्याच्यामुळे डायरेक्ट पलटली आणि ट्रॅव्हल्स पलटली.
उलटी झाली सरळ.
दहा पाच माणसं जाग्यावर.
मी जाग्यावर. तुला समजा नवीन टायर टाकलं तर किती किलोमीटर चालते साधारण?
ऐंशी ते एक लाख,
ऐंशी ते एक लाख किलोमीटर,
ऐंशी हजार किलोमीटर
ऐंशी हजार किलोमीटर किंवा एक लाख बदलाव.
ऐंशी हजार किलोमीटर तेवढं झालं की बदलावंच लागतोय.
बदलावं लागतो.
मग ती कोणती लक्ष कोण देते? तुम्हीच ड्रायव्हर लोक?
नाही, ट्रान्सपोर्ट आमचं ट्रान्सपोर्ट आहे,
त्यांचं ते कॅम्प्युटरला
हा हा
त्यांचं मॅनेजर असतो,
फिट असते.
हा हा देतो होय.
तो मॅनेजर लगेच चेक करतो आणि लगेच टायर देतो. होय,
हा,
मग त्यांना समजते तिथं बाबा एवढं झालं यात तुम्ही आता हा
त्यांना समजते, किलोमीटर टाका म्हणतात, लगेच टाकलं की ते म्हणतात चला तुम्हाला टायर बदलावं लागतो.
बदलाय पाहिजे. हा हा बरं आहे की ते, नाहीतर एवढं कोण लक्ष ठेवणार ना बाबा एवढं एवढं झालं.
हा, नाही,
आता किती वेळा तुम्ही महिन्यात नाही, एका महिन्यात किती ट्रिप होते तुमच्या?
एका महिन्यात आमच्या सात किंवा आठ ट्रिपा होतात.
सात ते आठ ट्रिपा.
होय,
एका ट्रिपला साधारण किती पैसे सुटतात? म्हणजे ट्रिपवर पैसे असतात का तुम्हाला?
एका ट्रिपवर आम्हाला किलोमीटर आहे,
किलोमीटरवर का? मग एका ट्रिपला किती पैसे सुटतात साधारण?
एका ट्रिपला आम्हाला कमीत कमी
कोल्हापूर जर भरलं तर तीन हजार
हा, तीन हजार रुपये एका ट्रिपला जाऊन येऊन.
तीन हजार रुपये कोल्हापूर एकडे जाऊ.
जाऊन येईल.
आणि खायचं ते वेगळं का? भत्ता भत्ता वेगळा.
हा, ते वेगळा, भत्ता वेगळा. होय,
तुमच्या ट्रकची लांबी आणि वजन किती आहे साधारण?
कंटेनर वीस फूट
वीस फूट.
हा,
आणि गाडी समजा एक सहा पाच सहा फूट.
पाच सहा फूट का? आणि ती मधलं जे कंटेनर आहे ते किती बोजा किती करू शकते?
ते वीस फूट असा, हाईटला आठ फूट आहे आणि असा नऊ फूट आहे त्याची.
हा, आठ फूट आहे का? नऊ फूट आहे का?
म्हणजे वीस पंचवीस लांबी पंचवीस आहे.
त्याची कॅपॅसिटी समजा ह्याच्यावर आहे, वजनावर, वजन काय भरतो त्याच्यावर, त्याच्या कॅपॅसिटी किती बसते.
हा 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 किती पण बसते?
हा, वजनावर.
किती बसते हायेस्ट त्याच्यात त्या बॉक्स मध्ये?
आता आम्ही येताना तेवीस तेवीस टन लोड आणलाय
त्या ते वीस टन एखाद्या कंटेनर मध्ये बसतो
हा,
एका एका कंटेनर
पाहिजे. होय होय. ते डायरेक्ट आपलं ती कसं भरतात कसं त्यात वरच ठेवून का फोर क्लिप न
भरते ते फोर फोर क्लिपनं
डायरेक्ट गाडी धक्याला लागते त्यांच्या धक्याला, त्यांचा धक्का तेवढ्या हाईटचा आहे.
गा होय. हा हा डायरेक्ट आत जाते का गाडी?
फोर क्लिप आतमध्ये जाणार,
आज जाते फोर व्हीलर.
हा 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 त्यावर ठेवणार, चला पुढं.
माल ठेवून
आणि परत तिकडे गेल्यावर पण सेम तसंच ना, क्रेनच.
तिकडे गेला तर तिकडेच काढून घे, तिकडेच काढून घ्यायचे पूर्ण
तुम्हाला कोणकोणत्या अडचण येतात माल वाहतूक करताना?
माल वाहतूक करायला आम्हाला रोडवर अडचण येते, कारण की का- रात्रीचा आम्हाला किस्सा झाला.
हा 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 काय विषय झालता?
झोपीसाठी
कारण की आम्ही कि किनी वॉटरचा टोल नाका
किनी वाटत
हा
तर अं, उमरत इतक्यात य- एक फोर व्हीलर रोड आलो आणि पुढं हा तर दोन अडीचच्या दरम्यान.
हा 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 कितीच्या दरम्यान रात्रीचं? दोन अडीचच्या दरम्यान.
होय, आला पुढं आला, मला तो टायर पंक्चर आहे असा हात केला.
हा, आणि काय झालं? हा हा हा
म्हणजे साईडला घेण्यामुळं
टायर पंक्चर साईडला घेण्यामुळं हा तर मी साईडला घेतली नाही.
घ्यायसाठी. हा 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 थांबली.
तो पुढं चालला चालला चालला, मी थांबलो नाही. पुन्हा दुसऱ्या गाडीला त्याने हे केलं, दुसरी गाडी थांबली, त्यांच्या
हा
त्याला लगेच लुटते
त्यांना लगेच लुटते.
लुटतेच.
होय, हे प्रकार भरपूर चालू झाला.
होय होय होय. हा चालू झालाय.
होय,
आज मी तुम्हाला असं म्हणला ती टाकून दिलं होतं कुणाला तरी पकडून, काय विषय?
तो आमचा ड्रायव्हर होता एक, तो ड्रायव्हर
हा, काय विषय झाला?
ते म्हणजे असे लगेला थांबले होते,
नदीला होता.
हा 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 हा
लगेला थांबले, गाडीच्या साईडला कसा गेला तसा सरपटाने उचलला आणि पलीकडे साईडला फेकला गाडीच्या पैशासाठी.
होय होय. आणि गाडी हा हा सोडून गेले काय?
त्याच्यापाशी काहीच नसल्यामुळे मग ते सुटला. हा, सोडून गेले.
हा हा म्हणजे असलं पण प्रसंग घडतात का तुमच्या रात्रीच?
हा, रात्री जर समजा आठ पुढे थांबलो का डायरेक्ट पाठीमागून येते फोर व्हीलर घेऊन, कारण मागच्याला माहित नसतं काय झालेलं नाही.
हा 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 बरोबर.
ते लगेच मग साईडला घ्यायचा, गाडीच्या ह्या साईडच्या साईडला घ्यायचं आणि जे काय असेल ते काढून घ्यायचं.
हा, अवघडच आहे जीवन ना.
डिझेल चोरी हे ते लय प्रमाण हे झालेलं.
हा होय,
आणि म्हणजे सुविधा कशा नाहीत समजा आपण किंवा थांबाव कुठे,
सुविधा नाहीत. हा
ड्रायव्हरला सुविधा कुठं नाही.
इथं थांबून समजा झोपता येईन अशी जागा नाही, धाब्यावर ह्याच्यावर झोपावं लागतं.
तीच की. हा, जागा नाही ती कुठं तरी थांबा असं रस्त्याच्या कडेला गाडी लावून झोपायला.
हा, त्यांची सुविधा पाहिजे टोल नाका म्हणा.
तेच की गव्हर्नमेंटनं थोडस ते केलं पाहिजे बाबा, ड्रायव्हरांना झोपाय वगैरे गाडी लावून आपलं निवांत सिक्युरिटी असं जागा पाहिजे तर.
हा हा, अशी काही सुविधा नाही कुठे समजा.
हा तेच. तुमचा ट्रक एका टायमिंगला किती टन माल वाहून नेऊ शकतोय जास्त?
बावीस तेवीस टन
बावीस तेवीस टन. आणि जर माल कमी जास्त केला की ऍव्हरेज मध्ये फरक पडत असेल का नाही एवढा?
नाही, काय नाही.
नाही तेवढंच. किती ऍव्हरेज देते आपला?
आम्हाला काय ते साडे तीन तीन चार
तीन
चारच्या आवरेजनं.
चार
चारचं ऍव्हरेज.
होय,
तीन नव्वद चार असं.
चारच्या आवरेजनं आम्हाला डिझेल देतात.
हा, मॉडेल कुठलंही?
तीस अठरा
एकतीस अठरा.
एकतीस अठरा सी टाटाच आहे का?
होय, टाटा.
कधीच आहे मॉडेल?
हजार दहाच्या गाड्या.
दोन हजार दहाच्या का? तुमचं पहिलं लायसन्स कधीच आहे जेव्हा शिकलात?
जुने दोन हजार सहा का पाचचं काहीतरी काढलेले.
होय.
हा.
आता ह्याला कुठलं लायसन लागतं या?
हेवी.
हेवी लायसन.
हा,
तुमच्याकडे कोण कोणतं लायसन आहे?
पूर्ण ते हे पर्यंत पूर्ण पाठीमागचे.
फक्त मागची सगळी आहेत का?
हा, टू व्हीलर, four wheeler, four wheeler सगळ्यात.
कुठले कुठले असतात ती माग? हा, नाही नाही four wheeler मधली. हा,
मग चार चाकी पूर्ण आल्या. हा, फक्त रिक्षा आणि ट्रॅक्टर येत नाही.
पूर्ण सगळं का? हेवी नाही का?
हा,
हेवी असलं की बाकीची सगळ्या तुम्ही गाडी चालवू शकताय का?
सगळ्यात,
टोटल गाड्या चालू शकतो.
म्हणजे सगळ्यात टॉपचं, हा टॉपचं हेवी लायसन असतंय का?
कारण की ते गाडी तर तसे आलो ना टॉप हेवी लागतो.
होय.
हा,
हजार त्याच्यात ह्याच्यात
ह्याच्यापेक्षा पुढचे पण आहेत.
आहेत का?
याच्यात याच्यात हजार डस जरी असलो,
उडीसा ह्याच्यापेक्षा वरती
काय असलं तर?
हजार डस, तर तुम्ही तुमच्या गाड्यात डिझेल चालू शकता, पेट्रोल, गॅस, केमिकल हे चालू शकता
हा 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 हा
रोडवर चालणार पूर्ण गाड्या.
पूर्ण.
सगळ्या गाड्या का?
हो, हजार डस असलं म्हणजे
काय असते ते हजार्डस म्हणजे? लायसनचा प्रकार आहे का?
हा, लायसन्स एक नंबर असतो समजा,
लायसन्सचा प्रकार, लायसन्स लायसन्सवरच येत ते.
हा हा येते काय?
होय
त्याच्यावर लिहून येत आहे हजार डस म्हणून, एवढंच मोठं.
हा हा मग कुठले पण गाडी चालवू शकता तुम्ही.
होय.
हा,
तुम्ही तुमच्या ट्रकचा किती वेळा मेंटेनन्स करता एका वर्षामध्ये साधारण? हो का मेंटेनन्स?
साठ हजार सत्तर हजार समजा अपग्रेशन, बाकी जे मेंटेनन्स समजा निघल ताबडतोब.
हा, अपग्रेसिंग. हा, ताबडतोब का? काहीतरी सगळ्यात मोठा मेंटेनन्स आतापर्यंत काय केला तुम्ही? म्हणजे मोठी दुरुस्ती काय निघाली होती?
मोठे अजून तरी काही
नाही काय? बा नुसतं मेंटेनन्स वगैरे, ऑइल बदली.
हे छोटे मोठे काम आहे. हा, वायरिंग हे असे छोटे मोठे काम.
तुम्ही कोणकोणत्या भागात गाडी घेऊन गेला आहात आतापर्यंत?
आता लांब फुलं सगळं नागपूर, नाशिक, नागपूर, गोवा, गुजरात, अहमदाबाद, इकडे हैदराबाद.
हा सांगा की गाव कोणकोणता भाग? बर, अहमदाबाद. तिकडे कसं आहे एरिया कसा आहे मग? ते आता आपल्यापासून लांबच्या भागात गेल्यावर कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, आपल्यापासून गेलं की सगळा बदलच होते ना.
हा, बदल काय भाग आहे तिकडे?
आपल्याकडे चांगलं ते तिकडे तिकडे गहू ये
अहमदाबाद इकडे काय गहू. रस्ते वगैरे कसं आहे तिकडे?
नाही, रस्ते चांगले.
रस्ते चांगले. तुम्हाला कुठल्या भागात आवडते गाडी चालवायला?
भाग आपला हे होत आवडत
आपलाच भाग. एक तुम्ही आता दोघं एकामेका गाडी असते का तुमची? कसं एकामेकाला आधार आपला देत गाडी चालव, कुणाला काय अडचण आली तर आपलं फोन करायला लगेच, हा बाबा असं असं झाले, बरं आहे आपलं.
एका मागे सोबत, हा सोबत.
आणि दोघांच्या गाड्या पण संघच खाली होतात का कसं काय?
सोबत सोबत.
सोबतच?
हा, भरल्या एका जागेवर, खाली पण एका जागेवर, एकाच.
हा, एकाच कंपनीत आहे दोघांच्या पण गाड्या. तुमच्या एका ट्रिपला येऊन जाऊन किती डिझेल लागतंय साधारण?
कोल्हापूर जर आलो तर दोनशे वीस तीस
हा, दोनशे वीस तीस तेवढं लागतंय काय?
तेवढं लागतं.
हा चालतंय, धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.